पोलीस स्टेशनचा त्यावेळेस गैरवापर भरपूर झालेला आहे. तुम्ही त्यावेळेस आलात, तुम्ही सर्वांना सहकार्य म्हणजे परिस्थिती बघून गेलो तुमचा आम्ही म्हणजे एक जनसामान्य म्हणून तुमचं आम्ही म्हणजे कौतुक करत नाही, पण तुम्ही जे कायदे नाही ते पाहिलं. मॅडम, तुमच्याकडे परत दिलं, माझ्यावर बलात्कार गुन्हा दाखल केला तिथे. 70 वर्षाची महिला तिथं माझ्या बलात्कार गुन्हा दाखल केला. मला पोलीस स्टेशनला बोलण्यात आलं की म्हणजे यांनी बलात्कार केला. त्या मावशीला म्हणलं, तू माझ्या आईसारखी, तुला तुझी कुणा देखत केलं? ज्या जेसीबीवाल्याला देखत नाव टाकलं तो जेसीबीवाला मला आई इथं नव्हताच. म्हणजे असे तिथे अनेक प्रकार घडले की जे खोटे गुन्हे सगळ्यांचे. केवळ एक महेश चिवटे आणि मंगेश चिवटे तो एकनाथ शिंदेच्या नादी लागून इथल्या डिपार्टमेंटला कलेक्टर असेल, ह्या साहेबांना तर बीपी वाढायला साहेब, खरं सांगतो तुम्हाला, हा माणूस कसा काम करतोय हे आता आम्हाला कळणार आहे. आणि पवार साहेब, हे पवार साहेब यांना तोच विषय तो ऐका ऐका, अहो तोच विषय ऐका, एक मिनिट, तोच विषय.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ऐका, ऐका, एक मिनिट, एक मिनिट, ऐका, माझं ऐका, माझं ऐका, माझं ऐका, माझं ऐका. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना आदराने बोलायचं.
हो, एकनाथ शिंदे साहेबच म्हणतो आम्ही, आदरणीय श्री एकनाथ साहेब शिंदे ते चांगले आहेत. हा.